जय श्रीराम. रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम्. रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धर. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. शुकासारिखे पूर्णवैराग्य जाचे वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे. कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. महारुद्रजे मारुती रामदास कली माजिते जाहले रामदास. जना उद्धराया पुन्हा प्राप्त होती नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. सद्गुरुनाथ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ. जय श्रीराम. सगळ्यांना माझा नमस्कार. आपण मानस प्रबोध या उपक्रमाअंतर्गत रामदास स्वामींनी जे मनाचे श्लोक रचलेले आहेत त्यावर त्यांच्याच कृपेने निरूपण सेवा घडत आहे आणि आपण एक एक श्लोक त्याचा अर्थ बघत आहोत. आज अभ्यासासाठी आपण 20वा श्लोक बघणार आहोत. तो श्लोक काय आहे ते आपण पहिल्यांदा बघूया आणि मग त्याचा अर्थ बघूया. आता या 20व्या श्लोकामध्ये समर्थ माऊली आपल्याला काय सांगते तो श्लोक पहिल्यांदा आपण बघूया. बहु हिंपुटी होईजे मायपोटी, नको रे मना यातना तेची मोठी. निरोधे पचे कोंडिले गर्भवासी, अधोमुख रे दुःख त्या बालकासी. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ.
आपण पहिल्यांदा अर्थ पाहूया. बहु हिंपुटी होईजे मायपोटी. बहु म्हणजे अतिशय किंवा खूप, हिंपुटी म्हणजे कष्ट किंवा त्रास, होईजे म्हणजे होतात, मायपोटी, माय म्हणजे आई, आईच्या पोटामध्ये म्हणजे समर्थ माऊली या श्लोकामध्ये गर्भामध्ये जो जीव आहे त्याला काय त्रास होत असतो किंवा त्याला काय यातना होत असतात ह्याचं वर्णन या श्लोकामध्ये समर्थांनी केलेलं आहे. नको रे मना यातना तेची मोठी. यातना म्हणजे त्रास किंवा क्लेश. निरोधे पचे कोंडिले गर्भवासी. निरोधे म्हणजे ज्याला बंधन आहे किंवा ज्याला अटकाव आहे किंवा ज्याला प्रतिबंध केलेला आहे बाहेर पडण्यासाठी, तिथे त्यांनी तो निरोधे असा शब्द वापरलेला आहे. पचे म्हणजे पचणे किंवा शिजणे किंवा उकडून निघणे. कोंडिले म्हणजे जो कोंडला जातो, बांधल्यासारखा होतो, म्हणजे तो जीव आईच्या गर्भामध्ये बांधल्यासारखा होतो किंवा कोंडल्यासारखा होतो, त्याला बाहेर पडता येत नाही, तो अडकून पडतो किंवा जखडतो, त्या अर्थाने कोंडिले असा शब्द वापरलेला आहे. गर्भवासी म्हणजे जो गर्भामध्ये ज्याने प्रवेश केलेला आहे असा जीव, म्हणजे जो गर्भामध्ये राहतोय. अधोमुख रे दुःख त्या बाळकासी. अधोमुख म्हणजे पोटामध्ये जेव्हा तो जीव असतो, म्हणजे तो गर्भ असतो, त्याचं मुख हे खाली असतं, म्हणून तो अधोमुख असा शब्द वापरला आहे. म्हणजे खाली तोंड केलेल्या अवस्थेमध्ये तो जीव असतो आईच्या पोटामध्ये. सरळ अर्थ बघूया की अरे मना बहु हिंपुटी होईजे मायपोटी, म्हणजे आईच्या पोटामध्ये तो जीव जेव्हा असतो त्यावेळेला त्या जीवाला अत्यंत त्रास किंवा कष्ट होत असतात, त्याला अतिशय यातना भोगाव्या लागत असतात. जीव गर्भामध्ये असताना कोंडला जातो, त्याला बाहेर पडता येत नाही, बाहेर पडण्यासाठी त्याला प्रतिबंध केलेला असतो, त्यामुळे तो अक्षरशः शिजून निघतो किंवा उकडून निघतो. आईच्या गर्भामध्ये तो जीव तोंड खाली केलेल्या अवस्थेमध्ये असतो आणि त्यामुळे ह्या गर्भवासाचं त्या बालकाला दुःख सहन करावं लागतं. हा ह्याचा सरळ अर्थ आहे. आपण मागच्याही काही श्लोकांमध्ये बघितलं की समर्थ माऊलींनी जीव हा जन्ममृत्यूच्या फेऱ्यामध्ये कसा अडकतो आणि त्याला मृत्यू कसा येतो, म्हणजे जो जीव ह्या जगामध्ये जन्माला आलेला आहे तो एक दिवस मृत्यूपंथाने जातो, हे सगळं समर्थांनी आपल्याला सांगितलं. म्हणजे समर्थांनी आपल्याला जन्ममृत्यूचं रहस्य उलगडून सांगितलं.
ह्या श्लोकामध्ये समर्थ जन्माला येण्यापूर्वी, म्हणजे जन्माला आल्यानंतर तर तो प्रारब्ध भोग भोगायचा आहेच त्या जीवाला, त्याच्या कर्मानुसार, पूर्वकर्मानुसार. पण तो भोगण्यासाठी त्याला जन्म जेव्हा घ्यावा लागतो, म्हणजे तो सूक्ष्मामधून आईच्या गर्भामध्ये येतो, म्हणजे त्याला स्थूलामध्ये यावं लागतं, आकारामध्ये यावं लागतं. त्यावेळेला देखील त्या 9 महिन्यात त्याला कशा यातना किंवा त्रास भोगावा लागतो हे समर्थ माऊली आपल्याला या श्लोकामध्ये सांगते. म्हणजे जन्माला आल्यानंतर प्रारब्ध भोगाचा त्रास भोगायचाच आहे, पण जन्माच्या आधी सुद्धा त्या 9 महिन्यामध्ये सुद्धा त्या जीवाला अतिशय यातना सहन कराव्या लागतात. त्या काय सहन करायला लागतात ते या श्लोकामध्ये आहे. म्हणजे महाराजांनी जरी आपल्याला सांगितलेलं असलं की मनुष्याचा जन्म हा वासनेमध्ये होतो किंवा त्याचा मृत्यूसुद्धा हा वासनेमध्येच होतो. म्हणजे मृत्यूच्या समयी जशी वासना धरावी तसा त्याला पुनर्जन्म प्राप्त होतो. आणि माणसाचा जन्मच हा वासनेमध्ये झालेला असतो. ज्या वासना मृत्यूच्या समयी त्याच्या शिल्लक राहतात, म्हणजे बऱ्याचदा आपल्याला कुठेतरी मनामध्ये त्या सुप्त इच्छा शिल्लक राहिलेल्या असतात की मला हे आयुष्यामध्ये हवं होतं पण ते मिळालेलं नाही, आणि त्या सूक्ष्म असतात. त्या त्या सगळ्या सूक्ष्म वासना त्या जीवाबरोबर त्याच्या मृत्यूच्या समयी बाहेर पडतात आणि त्या भोगण्यासाठी त्याला पुन्हा जन्म घ्यावा लागतो. आणि जन्माला जो आला तो पुन्हा मृत्यूपंथाने जातो, म्हणजे त्याला पुन्हा मृत्यू येतो. म्हणजे अशा पद्धतीने मनुष्याचा जन्मसुद्धा वासनेमध्ये होतो आणि अंतसुद्धा वासनेमध्ये होतो. आणि हे जन्ममृत्यूचं जे चक्र आहे किंवा हा जो येरझारा ही जी जन्ममृत्यूची आहे त्याच्यामध्ये तो जीव अडकतो. आणि म्हणून सगळे संत आपल्याला कळकळीने सांगत असतात की कधीतरी ह्या जन्ममृत्यूच्या कचाट्यातून, फेऱ्यातून बाहेर या. म्हणजे तुम्ही भगवंताचं नाम घ्या, भगवंताला शरण जा, भगवंताचं नाम घेत गेलात की तुमच्या वासना क्षीण होत जातील. फारसं तुम्हाला विषय वासना किंवा ते सुख विषयातून उपभोगण्याची प्रवृत्ती कमी होईल. हवे नको पण तुमचं जाईल. एका भगवंता वाचून आता मला काहीही नको आहे अशी आपल्या मनाची अवस्था येईल. म्हणजे दुसरी कुठलीही इच्छा उत्पन्न होणार नाही मनामध्ये. म्हणजे जे 18व्या श्लोकाच्या पहिल्या चरणात जे समर्थांनी सांगितलं की मना राघवे विण आशा नको रे, म्हणजे एका राघवा वाचून, म्हणजे एका भगवंता वाचून मला दुसऱ्या कशाचीही आता इच्छा राहिलेली नाही, अशी आपल्या मनाची अवस्था यायला पाहिजे. मग आपण नाम घेत गेलो की आपल्या वासना क्षीण होतात आणि आपल्या विकारांवर आपल्याला ताबा मिळवता येतो. म्हणजे महाराज म्हणतात तसं की विकारांना तुम्हाला खेळवता आलं पाहिजे, विकारांनी तुमच्यावर सत्ता गाजवता कामा नये, विकार हे तुमच्या ताब्यामध्ये पाहिजेत. मग आपण जर विषयामध्ये असलेली ओढ नाम घेऊन जर भगवंताकडे वळवली, कर्तेपण आपण सोडून दिलं, नाम घेत गेलो, आपल्या वासना क्षीण होत गेल्या, विकारांवर आपण थोडासा ताबा मिळवू शकलो किंवा आपण त्याच्यावर काम करू शकलो, जे काही विकार आहेत, क्रोध आहे, मोह आहे, मद आहे, मत्सर आहे, अनेक विकार आहेत, त्या विकारांवर जर आपण ताबा मिळवू शकलो तर आपलं हळूहळू हवे नको पण कमी होत जातं आणि आपला प्रवास मोक्षाच्या दिशेने होतो. म्हणजे मृत्यूच्या समयी एका भगवंताशिवाय दुसरी कशाची इच्छा उरत नाही. म्हणजे जर काही इच्छा उरलेलीच असेल तर ती अशी असते की भगवंत आता मला तुझ्यामध्ये मिसळायचं आहे, माझं आत्मस्वरूप तुझ्या परमात्मा स्वरूपामध्ये मिसळलं जावं, एवढीच इच्छा उरते जर काही इच्छा उरलीच तर. जी काही चांगली कर्म हातनं घडतात ती भगवंताला अर्पण होतात आणि पापकर्म हातनं घडत नाही, कारण नाम घेत गेलो, भगवंताचं स्मरण ठेवलं तर आपल्या हातनं पाप घडत नाही. जे काही घडतं ते उत्तम कर्म घडतं आणि जे उत्तम कर्म घडतं, जे पुण्य कर्म घडतं तेही पुण्य आपण भगवंताला अर्पण केलेलं असतं. हातनं चुकीचं कर्म घडत नाही, त्याच्यामुळे पाप आपल्याला लागत नाही. आणि ज्या वेळेला हा पापपुण्याचा हिशोब संपतो त्यावेळेला या जगामध्ये जन्म घेण्याचं प्रयोजन उरत नाही, कारण आता भोगायचं काहीच नाही, म्हणजे सुखही नाही आणि दुःखही नाही, अशी अवस्था त्या जीवाची येते. आणि त्यावेळेला त्या जीवाला आता कुठलंही प्रयोजन उरत नाही जन्म घेण्यासाठी, आणि ते आत्मस्वरूप परमात्मा स्वरूपामध्ये मिसळून जातं, विलीन होतं. म्हणजे त्याचं जन्ममृत्यूचं बंधन सुटतं. म्हणजे सगळे जे संत सांगतात की तुम्ही कर्माकडे लक्ष ठेवा, कारण ह्या कर्मातूनच प्रारब्ध योग उत्पन्न होणार आहे. चांगलं कर्म केलं तर चांगले दिवस बघायला मिळतील, चुकीचं काहीतरी केलं तर तुम्हाला दुःख परंपरा भोगावी लागेल. हा झाला जन्माला आल्यानंतरचा भाग. समर्थ माऊली या श्लोकामध्ये जन्माला येण्यापूर्वी जेव्हा तो जीव आईच्या गर्भामध्ये प्रवेश करतो त्या क्षणापासूनच त्याचा त्रास सुरू होतो असं आपल्याला सांगतायत.
म्हणजे आईच्या गर्भामध्ये तो जीव कोंडला जातो, कारण त्याला बाहेर पडता येत नाही. बाहेर पडण्यासाठी त्याला प्रतिबंध केलेला आहे, त्यामुळे तो आईच्या गर्भामध्ये कोंडला जातो. तिथे तो अक्षरशः शिजून किंवा उकडून निघतो. म्हणजे तो पचे हा शब्द वापरलेला आहे समर्थांनी. त्याला अतिशय त्रास किंवा यातना, कष्ट सहन करावे लागतात. म्हणजे पूर्वकर्मानुसार जन्म येणार, प्रारब्ध भोग वाट्याला येणार, तो भोगावा लागणार. पण तो प्रारब्ध भोग भोगण्यासाठी जन्माला यावं लागतंय आणि जन्माच्या त्या प्रक्रियेमध्ये सुद्धा, त्या गर्भामध्ये असताना सुद्धा यातना भोगायला लागतायत. म्हणजे जे अधोमुख असा शब्द वापरलेला आहे की खाली तोंड करून तो जीव आहे आईच्या गर्भामध्ये, तर ते बालक त्या गर्भामध्ये असल्यापासूनच त्रास आणि यातना सहन करत असतं. आणि म्हणून जीवाला मोक्ष मिळावा असं संतांना वाटतं. म्हणजे त्याला गर्भवासाच्या सुद्धा यातना होऊ नयेत अशी त्यांची तळमळ असते. आणि हेच समर्थाने आपल्याला या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे की बहुहिंपुटी होईजे मायपोटी, नको रे मना यातना तेची मोठी, निरोधे पचे कोंडिले गर्भवासी, अधोमुखरे दुःख त्या बाळकासी. म्हणजे दासबोधामध्ये समर्थांनी तिसऱ्या दशकात, म्हणजे स्वगुण परीक्षा हा जो तिसरा दशक आहे त्याच्या पहिल्या समासामध्ये समर्थांनी जन्मदुःख निरूपण सांगितलेलं आहे. त्याच्या 29व्या ओवीपासून समर्थांनी आईच्या गर्भामध्ये तो जीव आल्यापासनं त्याला त्याचा जन्म होईस्तवर काय काय यातना भोगायला लागतात किंवा ते सगळं वर्णन केलेलं आहे. ते बघूया, म्हणजे त्याचे हाल कसे होतात, तो काय दुःख भोगतो, ते सगळं आपण ह्या ओव्यांच्या माध्यमातून अभ्यासूया. समर्थ काय म्हणतात? ऐसीये कारागृही वस्ती, नवमास बहु विपत्ती, नवही द्वारे निरोधती, वायो कैचा तेथे. कारागृहाची उपमा दिलेली आहे. म्हणजे जेव्हा तो जीव गर्भामध्ये प्रवेश करतो तेव्हा जणू काही देहरूपी तुरुंगामध्येच तो वस्तीला येतो. ऐसीये कारागृही वस्ती, नवमास बहु विपत्ती. विपत्ती म्हणजे संकट, आपदा किंवा यातना त्याला भोगायला लागतात. एकदा तो त्या गर्भामध्ये प्रवेश करता झाला की 9 महिने काही त्याची सुटका नाही. एखाद्या कारागृहामध्ये जखडल्यासारखी त्याची अवस्था होते. नवही द्वारे निरोधती, आपल्या शरीराला 9 द्वार आहेत, म्हणजे 2 डोळे आहेत, 2 कान आहेत, 2 नाकपुड्या, 1 तोंड, 1 गुद आणि 1 उपस्थ, अशी 9 द्वारं देहाला आहेत. ती 9ही दारं बंद असतात जेव्हा तो गर्भामध्ये असतो त्यावेळेला. आणि गर्भाशयामध्ये वायू कैंचा तेथे, असा समर्थांनी प्रश्न विचारलेला आहे की तिथे कुठला वायू आहे त्या गर्भामध्ये, तर तिथे वायू नाही आहे. पुढे समर्थ काय सांगतात? वोका नरकाचे रस झिरपती, ते जठराग्निस्तव तापती, तेणे सर्वही उकडती अस्तिमास. म्हणजे काय की आईच्या पोटातील ओक आणि विष्ठा यांचं पाणी झिरपतं, ते जठराग्नीमुळे उष्णतेने तापतं, त्यामुळे गर्भाचे मांस आणि हाडं ही अक्षरशः उकडून निघतात. काय वर्णन केलंय पहा त्या जीवाचं. बांधले चर्माचे मोटाळे, तेथे विष्ठेचे पेटाळे, रस उपाय वंकनाळे होत असे. म्हणजे गर्भ म्हणजे जणू काही चामड्यात गुंडाळलेलं असं गाठोडं आहे. त्या गाठोड्यामध्ये विष्ठेचं पोतड आहे. रस उपाय वंकनाळे होत असे म्हणजे गर्भाच्या नाळेमधून, म्हणजे बेंबीच्या नळीतून त्या जीवाला जगण्यासाठी सगळे रस मिळत असतात. आता त्याचं वर्णन कसं केलंय ते पहा. विष्ठामूत वांती पीत, नाकी तोंडी निघती जंत, तेणे निर्बुजले चित्त अतिशयेसी. म्हणजे त्या गर्भाच्या मलमूत्र, ओक आणि पित्त या रसांमुळे त्याच्या नाकातोंडातून अक्षरशः जंत बाहेर पडत असतात. त्यामुळे गर्भाचा जीव हा अतिशय घाबराघुबरा होतो. ऐसी एक कारागृही प्राणी, पडिला अत्यंत दाटणी, कळवळनो म्हणे चक्रपाणी, सोडवी येथून आता. म्हणजे तो जीव देवाला आता प्रार्थना करायला लागतो की या कैदखान्यात किंवा कारागृहामध्ये मी आता अडकलेलो आहे, आणि देवा आता मला इथून तू सोडव. तो देवाला पुढे काय म्हणतो की देवा सोडविसी येथून, तरी मी स्वहित करीन, गर्भवास हा चुकवीन, पुन्हा न ये येथे. म्हणजे देवा तू माझ्यावर कृपा कर आणि मला तू इथून सोडव अक्षरशः. मी माझं स्वहित म्हणजे कल्याण साधून घेईन आणि हा गर्भवास पुन्हा माझ्या वाट्याला येणार नाही असं मी माझं स्वहित साधीन जन्माला आल्यानंतर, की मला पुन्हा आईच्या गर्भामध्ये यावं लागणार नाही, तो गर्भवास सहन करावा लागणार नाही. इतका तो जीव घाबरा घुबरा झालेला असतो, कारण तो अक्षरशः तिथे अडकलेला असतो 9 महिने. आणि समर्थांनी आत्ता आपल्याला सांगितलं त्याप्रमाणे अक्षरशः तो शिजून किंवा उकडून निघतो आईच्या गर्भामध्ये. तिथे वायूही नसतो, सगळं बंद असतं, 9 द्वारं बंद आहेत. आईसी दुखवोन प्रतिज्ञा केली, तव जन्मवेळ पुढे आली, माता आक्रंदो लागली प्रसूत काळी. म्हणजे एकीकडे त्या जीवाची प्रार्थना चालू आहे परमेश्वराला की सोडव बाबा आता इथून मला. ती प्रार्थना चालू असतानाच ते 9 महिने संपत येतात आणि त्याची जन्माची वेळ येते. त्याची जन्मवेळ आली की प्रसूती वेदनांनी आई आरडाओरडा करायला लागते त्याची. आता काय होतं, नाकी तोंडी बैसले मांस, मस्तकद्वारे सांडी श्वास, तेही बुजले निशेष जन्मकाळी. आता जन्मकाळाचं वर्णन समर्थांनी केलेलं आहे. काय समर्थ सांगतात की त्या जीवाच्या नाकातोंडात मांस दडपून बसल्याने पहिल्यांदा तो टाळूला जे छिद्र असतं त्यातून श्वासोच्छ्वास करत असतो, पण जन्माच्या वेळी ते टाळूचं छिद्र सुद्धा बंद होतं, त्यामुळे त्याचा जीव अजूनच घाबरा घुबरा होतो. मग मस्तकद्वार ते बुजले, तेणे चित्त निर्बुजले, प्राणी तळमळू लागले चहूकडे. आता टाळूचं छिद्र बंद झाल्याने तो जीव घाबरा घुबरा होतो आणि मग ते पोर पोटामध्येच इकडे तिकडे हालायला लागतं. आता त्याची प्रसूतीची वेळ जवळ त्याच्या आईची आलेली असते, ते मूल पोटामध्येच हालायला लागतं, कारण त्याचा जीव घाबरा घुबरा झालेला असतो. आता त्याला बाहेर यायचं असतं. श्वास उच्छ्वास कोंडला, तेणे प्राणी जाजावला, मार्ग दिसेनासा झाला कासावीस. आता श्वासोच्छ्वास कोंडला गेल्यामुळे त्याला अतिशय कष्ट होत असतात आणि ते बालक कासावीस झालेलं असतं, त्याला बाहेर पडण्याचा मार्ग दिसत नाही.
अशा पद्धतीने समर्थांनी ह्या सर्व प्रक्रियेचं किंवा तो जीव जेव्हा गर्भामध्ये असतो त्यावेळेला कशा यातना भोगतो आणि जन्मवेळेला सुद्धा त्याचा जीव कसा घाबराघुबरा होतो, त्याला बाहेर पडायचं असतं पण बाहेर त्याला पडण्याचा मार्ग पटकन लक्षात येत नाही. अशा पद्धतीने हे सगळं वर्णन केलेलं आहे. म्हणजे आधी गर्भामध्ये असताना त्या जीवाने भगवंताला वचन दिलेलं आहे किंवा प्रतिज्ञा केलेली आहे किंवा प्रार्थना केलेली आहे की हे भगवंता, तू मला इथून सोडव, मी माझं स्वहित साधून घेईन आणि मला पुन्हा गर्भवास नको, असं तू बघ. हे गर्भात असताना सांगितलं, पण काय होतं की जन्माला येण्याच्या धडपडीमध्ये तो जीव जेव्हा असतो तर अगदी अखेरच्या क्षणी आईच्या गर्भातनं बाहेर येताना त्याला भगवंताचा विसर पडतो आणि गर्भामध्ये जी त्याला आठवण असते भगवंताची, ती आठवण तो विसरून जातो. म्हणजे याचं वर्णन करताना समर्थ म्हणतात की गर्भी म्हणे सोहम सोहम, बाहेरी पडता म्हणे कोहम, ऐसा कष्टी झाला बहु गर्भवासी. म्हणजे तो जीव जेव्हा आईच्या गर्भामध्ये असतो तेव्हा तो म्हणतो की मी सोहम म्हणजे ईश्वर आहे. म्हणजे तिथे जीवाला आत्मबुद्धी असते, स्वस्वरूपाची जाणीव असते. पण गर्भातून बाहेर पडताच त्याला भगवंताचं विस्मरण होतं, त्याला स्वतःच्या आत्मस्वरूपाची जाणीव राहत नाही आणि मग तो कोहम कोहम म्हणायला लागतो, म्हणजे मी कोण आहे असा प्रश्न तो विचारतो. त्या क्षणी देहाची बुद्धी म्हणजे देहबुद्धी त्या जीवाला येते, त्याची स्वस्वरूपाची जाणीव लोपते. म्हणजे सारांश काय की गर्भवासामध्ये प्राणी अतिशय यातना कष्ट भोगत असतो. जन्माला आल्यानंतर त्याला पूर्वकर्मानुसार सगळा भोग भोगावाच लागतो, पण जन्माला येण्यापूर्वी त्या 9 महिन्यामध्ये सुद्धा त्याला गर्भवासाच्या यातना भोगाव्या लागतात. आणि दुर्दैव असं आहे की त्या गर्भामध्ये असताना त्याला जी स्वस्वरूपाची जाणीव असते किंवा भगवंताचं स्मरण असतं, आणि एकीकडे तो भगवंताची प्रार्थनाही करत असतो की मला हे गर्भवासाच्या यातना आता नकोत, मला देवा आता तू इथून लवकर बाहेर काढ आणि मी ह्या जगामध्ये प्रवेश केला की मी माझं स्वहित साधून घेईन, मी माझं कल्याण साधून घेईन, मी तुझ्यामध्ये येऊन पुन्हा मिसळीन, मला पुन्हा आता जन्माला घालू नकोस. ही जी जाणीव असते ना, ती जन्माच्या वेळेला मात्र लोप पावते आणि त्याची देहबुद्धी त्याला येऊन चिकटते, त्याला भगवंताचं विस्मरण होतं, त्याची स्वस्वरूपाची जाणीव सुद्धा निघून जाते. आणि म्हणून समर्थ सांगतात की ऐसे दुःख गर्भवासी होते प्राणी मात्रासी, म्हणून या भगवंतासी शरण जावे. का भगवंताला शरण जायचंय? तर मला पुन्हा या जन्ममृत्यूच्या फेऱ्यामध्ये भगवंता तू आता घालूच नकोस, हे आपल्याला साधता यावं म्हणून आपण भगवंताला शरण जावं.
कारण प्रत्येक प्राण्याला गर्भवासामध्ये अतिशय दुःख भोगावं लागतं. मग जो भगवंताचा भक्त तो जन्मापासून मुक्त, ज्ञानबळे विरक्त सर्व काळ, असं समर्थांनी भक्ताचं वर्णन केलंय की जो भक्त आहे भगवंताचा तो जन्मापासून मुक्त असतो. तो जन्ममृत्यूच्या येरझाऱ्यामधून मुक्त होतो, त्याला मोक्ष प्राप्त होतो, आत्मस्वरूप परमात्मा स्वरूपामध्ये मिसळून जातं. त्याला पुन्हा जन्माला यावं लागत नाही, त्याला पुन्हा आईच्या गर्भामध्ये प्रवेश करावा लागत नाही, त्याला कुठल्याही यातना गर्भवासाच्या सहन कराव्या लागत नाहीत किंवा एखाद्या कारागृहामध्ये अडकून पडल्यासारखी त्याची अवस्था त्याला पुन्हा त्याच्या वाट्याला येत नाही. तो अतिशय विरक्त असा असतो आणि सगळीकडून त्याला तो मुक्तच झालेला असतो. पण जोपर्यंत जीव आसक्त आहे, विषय वासना आणि विकारांनी जो युक्त आहे, असा जीव मात्र कर्माच्या बंधनामध्ये अडकतो. म्हणजे जो भक्त आहे तो विषय वासना विकारांपासून मुक्त झाल्यामुळे कर्माच्या बंधनातून मुक्त होतो आणि त्याला मोक्ष प्राप्त होतो. परंतु ती अवस्था येण्यापर्यंत प्रत्येक जीव हा कुठेतरी आसक्त असतो, विषय वासना आणि विकारांमध्ये तो युक्त असतो, सगळं कर्तेपण स्वतःकडे घेतलेलं असतं, त्याला भगवंताचं विस्मरण झालेलं असतं, देहबुद्धीचा पगडा त्याच्यावर बसलेला असतो आणि म्हणून त्याला पुन्हा पुन्हा जन्माला यावं लागतं आणि गर्भवास सहन करावा लागतो. आणि याचंच वर्णन या श्लोकामध्ये समर्थ करताना म्हणतात की बहु हिंपुटी होईजे मायपोटी, नको रे मना यातना तेची मोठी, निरोधे पचे कोंडिले गर्भवासी, अधोमुखरे दुःख त्या बाळकासी. जय जय रघुवीर समर्थ.